शिरपूर तालुक्यातील महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा शिरपूर तालुक्यातून कोणी या अतिशय महत्वपूर्ण योजनेतून वंचित राहू नये यासाठी प्रशासनाने काळजीपूर्वक अंमलबजावणी करावी असे आवाहन माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले शिरपूर येथे आर सी पटेल मेन बिल्डिंगमधील राजगोपाल भंडारी हॉलमध्ये नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी महिला व बाल विकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बैठक व पी पी टी द्वारे ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता आमदार अमरीशभाई पटेल तहसीलदार महेंद्र माळे शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील गट विकास अधिकारी संजय सोनवणे गट शिक्षणाधिकारी गणेश सुरवाडकर बाल विकास प्रकल्प अधिकारी एक वैशाली निकम बालविकास प्रकल्प अधिकारी दोन श्रीमती पी आर पाटील शहरी विभाग प्रवेशिका श्रीमती एस वाय सोनवणे आदी व्यासपीठावर उपस्थित होते यावेळी शिरपूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका शिरपूर आमदार कार्यालयातील स्वयंसेवक टीम भूपेशभाई फ्रेंड सर्कलचे स्वयंसेवक व कार्यकर्ते तालुक्यातील अधिकारी कर्मचारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी तहसीलदार महेंद्र माळी गट विकास अधिकारी संजय सोनोने बाल विकास प्रकल्प अधिकारी वैशाली निकम यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन करून शिरपूर तालुक्यातून कोणीही वंचित राहणार नाही या बाबत योग्यत्या सूचना दिल्या आणि माझ्या हिशोबाने मला करोड मुली याच्यामध्ये होणार आहे अडीच करोड तर तुम्ही विचारला अडीच करोड लोक रोज भिडले असेल तर कसं होणार ते तर ते नर्वस होऊ नका आपल्याला हे काम करायचं कशासाठी काम करायचं हे पुण्याचे काम जीवनामध्ये ते बहिणीला जर हे पैसे मिळाले तर आपण पुढे त्याला लागलेलं आहे असं समजा तुम्ही उलटा समजू नका त्याला आपण पॉझिटिव्ह जी आपण जमलो आहे हा मॅडमने आपल्याला सांगितलं की आता यात मध्ये आपल्याला अडचणी येत आहेत आपण सगळ्यांना आम्हालाही माहिती घे पण दुनियामध्ये कुठली गोष्ट इम्पॉसिबल नाहीये असं मी मानणारा तरी